तुम्हाला वाटत असेल की थंडी खूप आहे, काय नाही, नेक्स्ट टाईमपासून जाऊ, म्हणजे थंडीचे दिवस गेल्यावरती जाऊ. तर थंडीचे दिवस कधी जात नाही आणि तुमचा नेक्स्ट टाईम कधी येत नाही. बरं झालं मी उठलो, फक्त मला बेडवरून खाली उठायचं होतं. तर मित्रांनो, पहिले माझा हात फ्रॅक्चर झाला होता. सो गाईज, welcome back. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता सकाळचे 6 वाजलेले आहेत, तरी पण मग किती थंडी आहे, खूपच थंडी आहे, सगळीकडे थंडी आहे. आणि ग्राउंडवरती लाईट पण नाही आहे, काहीच नाही आहे. मला पुढचं काही दिसत नाही, कारण की फ्लॅश मी माझ्याकडे लावलेला आहे. अंधारच खूप आहे, कारण की फ्लॅश नाही लावला नाही तर मी तुम्हाला नाही दिसणार, माझा चेहरा तुम्हाला नाही दिसणार. तर सो गाईज, तुम्ही पण जर जाडे असाल किंवा लुकडे असाल तर भावांनो उठा, ग्राउंडला या किंवा जिमला जा. तुम्हाला वाटत असेल की थंडी खूप आहे, काय नाही, नेक्स्ट टाईमपासून जाऊ, म्हणजे थंडीचे दिवस गेल्यावरती जाऊ. तर थंडीचे दिवस कधी जात नाही आणि तुमचा नेक्स्ट टाईम कधी येत नाही. तर तुम्ही फक्त एकदा उठा. तर तुम्ही या ग्राउंडवरती बघू शकता किती लोक आहे. तर या ग्राउंडवरती मिनिमम फक्त 10-15 लोक आहे. तर भावांनो विचार करा, जर तुम्ही इथंच फक्त फुकटचा नाश्ता जरी ठेवला असता ना रात्री 2 वाजता, याच्यापेक्षा दुप्पट थंडीत, तरी याच्यापेक्षा जास्त लोक असतील. पण नाही का, लोकांना चांगल्या गोष्टीकडे जाणं आवडत नाही. लोकांना सोपी आणि चुकीची गोष्टकडे जास्त लोकांची गर्दी दिसणार तुम्हाला. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. तर मी तुम्हाला हे सांगत होतो की सकाळी उठा, तुम्हाला फक्त उठायला प्रॉब्लेम येईल. ज्यावेळेस तुम्ही बेडवरून उठशाल, उठून फक्त थोड्याच वेळाने तुम्हाला वाटेल की यार बरं झालं मी उठलो, फक्त मला बेडवरून खाली उठायचं होतं. तुमच्या मेमरीला फक्त एवढं सांगायचं होतं तुमच्या माइंडला की उठ, आज उठायचंच आहे आपल्याला. तुम्ही एवढं जरी सांगितलं ना आणि बेडवरून उठून ज्यावेळेस ग्राउंडवरती येशाल, त्यानंतरून तुम्हाला एवढं हॅप्पी फील होईल, म्हणजे एवढं प्राऊड फील होईल की यार मला फक्त बेडवरून उठायचं होतं आणि मी फक्त बेडवरून उठायला इतके दिवस लावले. तर फक्त एकदा उठा, कारण की यार तुम्हाला आता वाटतंय काही नाही, पण अजून काही दिवसांनी खूप प्रॉब्लेम येईल तुम्हाला. ज्यावेळेस तुम्हाला जागून उठता येणार तुमच्या वेटमुळे, त्यावेळेस तुम्हाला फील होईल की यार जेव्हा मला ग्राउंड करायचं होतं तेव्हा मी ग्राउंड नाही केलं, जेव्हा मला व्यायाम करायचं होतं तेव्हा मी व्यायाम नाही केलं, अरे पडलो असतो. तर जेव्हा मला व्यायाम करायचं तेव्हा मी व्यायाम नाही केलं. तर भावांनो आत्ता दिवस आहे, आत्ता तुमच्याकडे वय आहे, आत्ताच दिवस आहे, आत्ताच उठा, आत्ताच फिटनेसकडे लक्ष द्या. तर मी आता तुम्हाला एवढं सांगेल आणि ग्राउंड मारू आपण. मला पुढचं पण काही दिसत नाही आहे.
ते बघ. तर ओके गाईज, आपला वर्कआउट म्हणजे ग्राउंडवरचा वर्कआउट आणि ग्राउंड झालेले एंड, पण चाललं आता घर की तरफ. घर की तरफ जा पे घर की तरफ नहीं, घर को जाके घर से बॅग लेंगे, बॅग घेऊन होमकडे जाऊ. तर मी तुम्हाला हेच सांगत होतो, हे नाही मी बॅग घेऊन चाललो आहे हे नव्हतं सांगत, मी तुम्हाला हे सांगत होतो की तर उठा यार. तुम्ही तसं पण काय करणार झोपून, मला सांगा. झोपून काय तुमची बॉडी नाही बनणार. झोपून 8-10 वाजता उठून तुम्हाला कोणी पुरस्कार नाही देणार. त्यापेक्षा लवकर उठून ग्राउंड किंवा जिम करणे योग्य वाटते. तर जाऊ द्या, सांगायचा प्रयत्न आहे. तुमच्या बॉडीची तुम्हाला काळजी असेल तर तुम्ही, हां चालू आहे, तुमच्या बॉडीची तुम्हाला काळजी असेल तर तुम्ही स्वतःहून उठशाल, दुसऱ्यांना सांगायची गरज नाही पडली पाहिजे. तर मी माझं स्वतः एक्झाम्पल देतो. मी दुसऱ्यांनी सांगितलं तेव्हा मी हे नाही स्टार्ट केलं. मी माझं तुम्हाला माझी जर्नी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, पहिले माझा हात फ्रॅक्चर झाला होता. तर त्यावेळेस अंडे वगैरे खाऊन, म्हणजे दिवसातून 6 अंडे असं जास्त हे डॉक्टरनी सांगितलं होतं ना खायला, कारण की हाडूक लवकर जुळावं म्हणून. तर मग त्यावेळेस खूप खाल्लं, वजन वगैरे वाढलं. तर आरशात मला स्वतःला बघून मलाच खूप वाईट वाटायचं की यार कसं झालं मी, तर तब्येत उतरवणार. तर त्यामुळे मी ग्राउंड स्टार्ट केलं. मी 2 टाईम ग्राउंडला जात होतो, मॉर्निंगला आणि एक इव्हिनिंगला. तर सकाळी मी जायचो, ग्राउंड वगैरे करायचो, परत संध्याकाळी जायचो, परत ग्राउंड वगैरे करायचो. ते पण शाळेला जाऊन शाळा सुटल्यावरती मी यायचो परत. आणि त्यावेळेस मला माहिती होतं, त्यावेळेसपासूनच मला माहिती होतं की ज्या डाएट तर लांबच आहे, पण जर तुम्हाला तब्येत उतरवायचं असेल तर तुम्ही जेवढं खातात घरी, कॅलरीज वगैरे साईडला जाऊ द्या, तुम्ही जेवढं खातात घरी त्याहून कमी खाल्लं तर तुमची तब्येत उतरेल. जर तुम्ही 10 राऊंड 20 राऊंड पाळले तरी पण आणि घरी येऊन तुम्ही जेवढं खायचं त्याच्यापेक्षा डबल खाल्लं ना, तर जेवढं तुम्ही कॅलरीज बर्न केले, म्हणजे जेवढं तुम्ही ग्राउंड वगैरे पळाले ते सगळं गेलं वाया. तर लक्षात ठेवा, तुम्हाला जर स्वतःची काळजी असेल तर किंवा स्वतःला बदलायचं असेल तर बदलावं तर लागेल, लोक नावं ठेवतील. त्यापेक्षा बदललं, सकाळी उठलं तर काय प्रॉब्लेम आहे, तर काय विषय नाही. जाऊ आता, ओमला उठवतो. Bye bye. मी एवढं बोललो पण क्लिअर शूटच नाही झाला, काय नाही तोच बघा. मोटिवेशनची गरज आहे, व्हिडिओची क्वालिटीची काही नाही. तर आपण आता वॉर्मअप वगैरे केले तर रनिंग स्टार्ट करू. ओके चला.
बाय. तर ओके गाईज, आपलं वर्कआउट म्हणजे ग्राउंडवरचा वर्कआउट आणि ग्राउंड झालेलं एंड, पण चाललं आता घर की तरफ. घर की तरफ जा पे घर की तरफ नहीं, घर को जाके घर से बॅग लेंगे, बॅग घेऊन होमकडे जाऊ. तर मी तुम्हाला हेच सांगत होतो, हे नाही मी बॅग घेऊन चाललो आहे हे नव्हतं सांगत, मी तुम्हाला हे सांगत होतो की तर उठा यार. तुम्ही तसं पण काय करणार झोपून, मला सांगा. झोपून काय तुमची बॉडी नाही बनणार. झोपून 8-10 वाजता उठून तुम्हाला कोणी पुरस्कार नाही देणार. त्यापेक्षा लवकर उठून ग्राउंड किंवा जिम करणे योग्य वाटते. तर जाऊ द्या, सांगायचा प्रयत्न आहे. तुमच्या बॉडीची तुम्हाला काळजी असेल तर तुम्ही, हां चालू आहे, तुमच्या बॉडीची तुम्हाला काळजी असेल तर तुम्ही स्वतःहून उठशाल, दुसऱ्यांना सांगायची गरज नाही पडली पाहिजे. तर मी माझं स्वतः एक्झाम्पल देतो. मी दुसऱ्यांनी सांगितलं तेव्हा मी हे नाही स्टार्ट केलं. मी माझं तुम्हाला माझी जर्नी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, पहिले माझा हात फ्रॅक्चर झाला होता. तर त्यावेळेस अंडे वगैरे खाऊन, म्हणजे दिवसातून 6 अंडे असं जास्त हे डॉक्टरनी सांगितलं होतं ना खायला, कारण की हाडूक लवकर जुळावं म्हणून. तर मग त्यावेळेस खूप खाल्लं, वजन वगैरे वाढलं. तर आरशात मला स्वतःला बघून मलाच खूप वाईट वाटायचं की यार कसं झालं मी, तर तब्येत उतरवणार. तर त्यामुळे मी ग्राउंड स्टार्ट केलं. मी 2 टाईम ग्राउंडला जात होतो, मॉर्निंगला आणि एक इव्हिनिंगला. तर सकाळी मी जायचो, ग्राउंड वगैरे करायचो, परत संध्याकाळी जायचो, परत ग्राउंड वगैरे करायचो. ते पण शाळेला जाऊन शाळा सुटल्यावरती मी यायचो परत. आणि त्यावेळेस मला माहिती होतं, त्यावेळेसपासूनच मला माहिती होतं की ज्या डाएट तर लांबच आहे, पण जर तुम्हाला तब्येत उतरवायचं असेल तर तुम्ही जेवढं खातात घरी, कॅलरीज वगैरे साईडला जाऊ द्या, तुम्ही जेवढं खातात घरी त्याहून कमी खाल्लं तर तुमची तब्येत उतरेल. जर तुम्ही 10 राऊंड 20 राऊंड पळाले तरी पण आणि घरी येऊन तुम्ही जेवढं खायचं त्याच्यापेक्षा डबल खाल्लं ना, तर जेवढं तुम्ही कॅलरीज बर्न केले, म्हणजे जेवढे तुम्ही ग्राउंड वगैरे पळाले ते सगळं गेलं वाया. तर लक्षात ठेवा, तुम्हाला जर स्वतःची काळजी असेल तर किंवा स्वतःला बदलायचं असेल तर बदलावं तर लागेल, लोक नावं ठेवतील. त्यापेक्षा बदललं सकाळी उठलं तर काय प्रॉब्लेम आहे, तर काय विषय नाही. जाऊ आता, ओमला उठवतो. Bye bye.
ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਹਾਸਲ ਮੁਕਾਮ ਹੁੰਦਾ ਆ, ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਮਿਹਨਤਾਂ ਨਾਲ ਨਾਮ ਹੁੰਦਾ ਆ। ਪਹਿਲਾਂ ਪਹਿਲਾਂ ਹਰ ਬੰਦਾ ਆਮ ਹੁੰਦਾ ਆ।
ठीक से बाबू,
ਦੁਨੀਆਦਾਰੀ ਚੋਂ ਜੋ ਤਰਾਸ਼ ਬਣਦੇ, ਆਪਣੇ ਤੇ ਰੱਖ ਵਿਸ਼ਵਾਸ ਬੰਦੇ।
इबके अफसर बन के ही रहूं।
ਹੋਏ ਆਮ ਜਿਹੇ ਮੁੰਡੇ ਵੀ ਨੇ ਖਾਸ ਬਣਦੇ, ਆਮ ਜਿਹੇ ਮੁੰਡੇ ਵੀ ਨੇ।